सुरळीची वडी दिसायला आपल्याला वाटतं की कठीण असेल, पण अगदी सोप्यात सोपी पद्धतीने मी तुम्हाला सुरळीची वडी कशी करायची ते दाखवणार आहेत. तर चला मग आपण सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या. सुरळीची वडी करताना आपल्याकडनं कुठे मिस्टेक होते ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आता सुरळीची वडी बनवायला सुरुवात करूया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना एकदम हलकं हलकं भरायचं नाही आहे किंवा फार दाबूनही आपल्याला कप भरायचा नाही आहे. तर बघा, मी आता कपामध्ये बेसन पीठ घेतलं आहे आणि असं हलकं हलकं टॅप करून घेतलेलं आहे. वरून थोडं अजून बेसन घालून घेणार आहे आणि वरून हलक्या हाताने वरून सपाट करून घेणार आहे. बेसन पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे गुठळ्या वगैरे असतील किंवा डाळचा दाणा वगैरे असेल तर तो इझी निघून जाईल व आपल्याला वडी करताना त्रास होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जे गोळे असतात ते मोडून घ्यायचे असतात. मसाल्यासाठी मी 4-5 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तिखटच घ्यायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहे व हे सर्व ठेचून घ्यायचं आहे बारीक आपल्याला. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित भिजवता येईल. पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी एवढी हळद घालून घेतलेली आहे. हळदीमुळे khandviला छान कलर येतो, सुरळीची वडी छान दिसते. एक वाटी बेसन पिठासाठी 2.5 वाट्या ताकाचं प्रमाण घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे आणि ताक आपल्याला छान आंबट घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्या मिश्रणामध्ये गुठळ्या होणार नाही. ताकाऐवजी तुम्ही दही पण घेऊ शकता, पण दहीसुद्धा आंबट घ्यायचं, त्याला घुसळून घ्यायचं आणि त्याचं 2.5 वाट्या ताक बनेल असं पाणी टाकून ताक बनवून घ्यायचं. आता थोडं थोडं करून मी ताक टाकत आहे. बघा, आता आपलं मिश्रण छान असं पातळ झालं आहे. संपूर्ण 2.5 वाट्या इतकं ताक टाकलेलं आहे. छान असं मिश्रण आता रेडी झालेलं आहे आपलं. यामध्ये आपण जो मसाला तयार केला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे आणि परत 2 मिनिटापर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आल्याचा मिरचीचा जो अर्क आहे तो पूर्णपणे पिठामध्ये उतरेल.
आता आपण जे पीठ तयार केलेलं आहे, बॅटर तयार केलं आहे, ते आपण गाळणीने एका दुसऱ्या बाउलमध्ये गाळून घेणार आहोत. कारण आपण जेव्हा वडी बनवू तेव्हा त्यामध्ये ते मिरची, जिरं, आलं वगैरे आहे ते येणार नाही आणि आपली सुरळीची वडी एकदम प्लेन आणि चमकदार होईल. आणि आपण जेव्हा गाळून घेतो तर हा जो मसाल्याचा चोथा उरलेला आहे त्याला छान असं प्रेस करून दाबून घ्यायचं, म्हणजे पूर्ण अर्क आपल्या बॅटरमध्ये उतरेल. थोडंसं पाणी घालून घेऊ आणि मसाल्यावर परत एकदा टाकून चमच्याने प्रेस करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपल्याला ते जे आपलं आधीचं भांडं आहे तेच थोडंसं पाणी फिरवून टाकून घ्यायचं आहे. गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनऐवजी तुम्ही कढई पण ठेवू शकता आणि त्यामध्ये तेल वगैरे काहीही न घालता ते मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे उलथणीने. आणि बघा, मी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला कंटिन्यू शेवटपर्यंत दाखवणार आहे, कारण तुम्ही जेव्हा सुरळीची वडी कराल तेव्हा तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारची चूक व्हायला नको. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. कंटिन्यू आपण जर हलवलं तर आपली सुरळीची वडी अगदी उत्तम प्रकारे छान होते आणि तुम्ही जर हात थांबवला तर तुमच्या मिश्रणामध्ये गुठळ्या होतील व सुरळीच्या वड्या जमणार नाहीत. बघा, अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू असं हात आपला चालवत राहायचा आहे. माझ्या सर्व व्ह्यूअर्स आणि सबस्क्रायबर्सला खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही मला खूप छान असा प्रोत्साहन देत आहेत आणि त्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ करायला प्रोत्साहनही मिळत आहे. बेसन पीठ आता बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. तोपर्यंत मी साईडला ताट काढून ठेवलेलं आहे आणि त्या ताटाला आपल्याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही आहे, असंच ठेवायचं आहे. एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर थोडंसं मिश्रण लावून बघायचं. 2 मिनटं गार होऊ द्यायचं. तो पण ताट आधीच काढून ठेवायचं. मिश्रण जर गार झालं तर सुरळीची वडी अजिबात जमणार नाही. बघा, आता आपण जी लावून बघितलं आहे डिशला, ते आता आपण काढून बघू. बघा, ते अलगद अशी निघत आहे, म्हणजे आपली सुरळीची वडीचं जे मिश्रण आहे ते छानपैकी शिजलेलं आहे. आता पटापट आपल्याला ताटावरती टाकून घ्यायचं आहे आणि त्याच उलथणीने आपल्याला असं पूर्ण ताटावरती पसरवून घ्यायचं आहे. जर आपलं मिश्रण गार झालं तर आपल्या ताटाला जे आपण मिश्रण लावतो ते उलट निघून येतं. ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, थोडं थंड झाल्यावरती काय अडचण येते. इथे मी एक मार्बलचं पोळपाट घेतलं आहे, त्यावर सुद्धा मी तुम्हाला पसरवून दाखवते आहे. बघा, असं पटापट पसरवून घ्यायचं आहे. अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. आपण जर वेळ वाया घालवला तर आपली सुरळीची वडी झालीच समजा.
आता इथे एक ताट घेतलेलं आहे. मिश्रण अजून गरमच आहे, पसरल्या जाईल छानपैकी, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडंसं मुद्दामून गार झाल्यावरती पण तुम्हाला काय अडचण येते ते पण दाखवणार आहे. बघा, आता व्यवस्थित पसरलं गेलेलं आहे. पण समजा गार झालं, आता आपण थोडंसं गार झाल्यावरती तुम्हाला मी दाखवते, हे अगदी व्यवस्थित आहे. आता गार झालं आहे. आता गार झाल्यावर जर तुम्ही अशी उलटणी फिरवायला गेलात तर असे मध्ये खड्डे पडतील, जे खाली चिकटलं आहे ते उलटणीला लागून उलट वर येईल. आता मी त्यात थोडंसं चिटकवण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते अजिबात चिकटणार नाही, म्हणून भानगडीत पडायचं नाही. पटापट गरमागरम पसरवून घ्यायचं. इथे एक तडका पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण तेल ओतून घेतलं आहे 2 ते 3 चमचे. त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, थोडं जिरं पण घातलं आहे, हिंग, कढीपत्ता घालून फोडणी द्यायची. गॅस बंद करून घ्यायचा आणि वरून पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे. वड्या कट करण्यापूर्वी आपण जे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे त्यावर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं जे असेल ते खोबरं पसरवून घ्या. वरून छान कोथिंबीर पेरून घ्या आणि मग आपण कट करायला सुरुवात करू. सुरीने आधी साईडचा भाग असा कट करून घेतलेला आहे. आपल्याला वडी किती मोठी पाहिजे त्या आकारामध्ये आपण त्याच्या पट्ट्या कापून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा, वडी किती सहज निघत आहे. अशा प्रकारे आपल्याला एक साईडने रोल करून घ्यायचा आहे आणि हळूहळू आपल्याला घट्ट असा रोल तयार करायचा आहे. हे बघा, किती सोपी आहे सुरळीची वडी तयार करायला. एकदा ट्राय करा व नक्की खाऊन बघा व आम्हाला कमेंटमध्ये पण कळवा की तुम्हाला सुरळीची वडी कशी वाटली. अशा प्रकारे मी आता सर्व वड्या काढून घेणार आहे. कमेंट करायला विसरू नका. तुमची एक कमेंट आम्हाला मोटिवेशनचं काम करते, त्यासाठी प्लीज कमेंट करा व आपला रिप्लाय आमच्यापर्यंत नक्की येऊ द्या. वड्यांवरती आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती फोडणी पण आपल्याला टाकून घ्यायची आहे. फोडणीमुळे वड्यांना खूप छान अशी चव येते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकॉन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.